बार्शी तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळाली आहे. बार्शी तालुक्यामधल्या बोरगाव झाडी गावामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाला आता मोठा फटका बसलाय. अचानक आलेल्या ह्या पावसामुळे मका आणि द्राक्ष बागांनाही फटका बसलाय. बोरगाव झाडी गावामध्ये उभे असणारे मक्याचे शेत आडवे झालेत. शेतकरी अनिल लंगोटे यांचा 1.5 एकरामधला मका हा भुईसपाट झाला. द्राक्ष उत्पादक शेतकरी दिनेश जगताप यांच्या 1.5 एकरवर द्राक्ष बागेला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. बार्शी तालुक्यात सुद्धा वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. ह्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीची पंचनामे करण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे नाव अनिल उत्तरेश लंगोटे, राहणार बोरगाव झाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा गट नंबर आहे 54. काल वादळी वाऱ्यामुळं गारपीट, अति गारपीट झालेली आहे. नुकसान जवळजवळ 100% नुकसान झालेलं आहे. जवळजवळ 80-90 हजाराची मका आज ह्याला 5,000 सुद्धा कोण द्यायला तयार नाही. सगळे जमीन बिमीन सगळे वाहून गेलेले आहे. तरी आता शेतकऱ्यांनी काय करायचं? सरकारनं ह्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. फडणवीस साहेबांनी, अजित पवार साहेबांनी हे जर पंचनामा वगैरे करून आम्हाला ना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता माझं उद्या मुलीचं लग्न आहे, आता काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी?
माझं नाव दिनेश रमेश जगताप, राहणार बोरगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझी द्राक्ष शेती गट नंबर 63मध्ये 1.5 एकर आहे. तर त्याचे काल पावसामुळे नुकसान झालेलं आहे. पूर गारपीट झाल्यामुळे, वारं वादळ सुटल्यामुळे नुकसान झालेलं आहे. साधारण 10 लाखाचे नुकसान झालेलं आहे म्हणजे.